विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कल्याण डोंबिवली महायुती मधील भाजप शिवसेना शिंदे गटासमोर पेंच. कल्याण लोकसभा मतदारसंघातील पाच विधानसभा मतदारसंघावर भाजप दावा करणार. जिल्हा अध्यक्षांची माहिती. कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, अंबरनाथ मतदारसंघावर भाजप दावा करणार. पाच ही विधानसभा मतदारसंघात आमची तयारी सुरू. महायुतीच्या उमेदवार म्हणून जो निर्णय वरिष्ठ घेतील त्याचप्रमाणे उमेदवार निवडून आणून बंडखोरी होणार नाही. कल्याण पूर्वक भाजपाचा उमेदवार पाहिजे अशी आमची मागणी, मात्र वरील वरिष्ठ याबाबत निर्णय घेतील तो मान्य. भाजपाची विधानसभेला जोरदार तयारी. पत्रकार परिषद गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात संपन्न झाली. रवींद्र जाधव, कल्याण.
राज्यस्तरीय अधिवेशन एकवीस तारखेला केंद्रीय नेते, गृहमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर बावनकुळे साहेब आणि राज्यभरातले नेते यांच्या उपस्थितीत पुण्याला एकवीस तारखेला पार पडलं. भारतीय जनता पक्षाची अशी एक पद्धत आहे की ज्या वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन होतं त्यानंतर आगामी काळात सात दिवसामध्ये त्या त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये अशी विस्तारित कार्यकारिणी करण्यात येते. त्याचाच एक भाग म्हणून आणि आगामी विधानसभांची तयारी म्हणून या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पाचही विधानसभा, अंबरनाथ असेल, कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली, या पाचही विधानसभा या माझ्या जिल्हा क्षेत्रामध्ये येतात. तर या पाचही विधानसभा क्षेत्रामधील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची विस्तारित कार्यकारिणी ही परवा म्हणजे अठ्ठावीस तारखेला रविवारी कल्याण पूर्वमध्ये चंद्रभागा मॅरेज हॉलमध्ये होणार आहे. आणि या कार्यकारिणीसाठी या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील साहेब, त्याचबरोबर निरंजन पवार, गुलाबरावजी करंजुळे, सुभाषताई गायकवाड आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याच्या कार्य कार्यकारिणीचे सदस्य, आमच्या मोर्चा आणि आघाड्याचे अध्यक्ष सरचिटणीस, त्यांचे पदाधिकारी, त्याचबरोबर सर्व शहरांचे अध्यक्ष सरचिटणीस अशी विस्तारित कार्यकारिणी साधारण तीनशे पेक्षा जास्त कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी होणार आहे. आणि जो विषय अधिवेशनामध्ये झाला तो विषयाला धरून कल्याण जिल्ह्यामधल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्यांची संपूर्ण माहिती देऊन त्यांना या संपूर्ण पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये महायुतीचे उमेदवार जे काही राज्यस्तरीय नेते निर्णय घेतील त्याप्रमाणे हे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठीचं काम हे भारतीय जनता पक्ष म्हणून ताकदीने करण्यासाठीची ऊर्जा ते त्या ठिकाणी घेऊन जातात. तुम्ही सांगितलं जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली. या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल. आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करू, आमचे मित्र पक्ष ते सुद्धा तयारी करू शकतात. जी तयारी करतील ती चांगली आहे ना, ते तयारी करतील तर कामच करतील. ते काम केलं ना महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल. वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होणार. मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो. कुठली बंडखोरी होणार नाही. जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम होतील. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी माझी मागणी आहे. उमेदवार ठरवण्याचा अधिकार माझा नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं की भारतीय जनता पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता हा स्वतःहून कधीही मागणी करायला जात नसतो आणि त्याची तशी कशी नसते. आपल्याकडे जे केंद्रीय नेते, जे राज्याचे नेते ठरवतील तो उमेदवार असेल आणि त्याला भारतीय जनता पक्ष म्हणून निवडून आणण्याची जबाबदारी जिल्हाध्यक्ष म्हणून माझी असणार आहे आणि मी ते निश्चितपणे पार पाडणार.